नमस्कार मित्रांनो, मीरा भाईंदरमधील ह्या जागा आहेत. महानगरपालिकेच्या 130 जागा आहेत. पगार 18 ते 75,000 रुपयेपर्यंत आहे. मीरा भाईंदर नगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे राष्ट्रीय आरोग्य अभियान, राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण अभ्यास, 15वा वित्त आयोग, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना अंतर्गत 130 पदांची भरती आहे. त्याच्यामध्ये जाहिरात पूर्णपणे वाचावी काळजीपूर्वक. PDF असते ते, त्याच्यामध्ये सर्व दिलेलं आहे. आपल्या चॅनलला व्हॉट्सअप करा, यूट्यूबला सबस्क्राईब करा. मीरा भाईंदर महानगरपालिका भरती 2025 असे आहे बघा. त्याच्यामध्ये जाहिरात कुठल्याही बाकीच्या जाहिरातीला बळी पडू नये. भरती विभाग आहे मीरा भाईंदर महानगरपालिकाद्वारा. 130 जागा आहे टोटल. शैक्षणिक पात्रता आवश्यकतेनुसार आहे. मासिक वेतन 18,000 ते 75,000 रुपये आहे. PDFसाठी येथे क्लिक करा अधिक माहितीसाठी. हा पूर्ण ऑफलाईन पद्धतीने फॉर्म आलेला आहे. 18 ते 43 वयोमर्यादा आहे. भरती कालावधी कंत्राटी पद्धतीनेच हे आहेत. पोस्टाचे नाव आहे रेडिओलॉजी, बालरोगतज्ञ, सूक्ष्मजीवशास्त्र, वैद्यकीय अधिकारी, साथरोग तज्ज्ञ, दंतशल्य चिकित्सक, सार्वजनिक आरोग्य व्यवस्थापक, परिचारिका, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, औषध निर्माता, प्रसविका, औषध निर्माण अधिकारी, वरिष्ठ क्षयरोग प्रयोगशाळा पर्यवेक्षक, क्षयरोग आरोग्य कार्यकर्ता, MPW. शैक्षणिक पात्रतासाठी जाहिरात वाचावी. ठाणे येथील अर्ज आहे. अर्ज सादर करताना आवश्यक शैक्षणिक, परत अनुभव, जात यांचे दाखले, प्रमाणपत्र, शासकीय प्रत जोडायचे आहेत. अपूर्ण कागदपत्रे असल्यास अर्ज ग्राह्य धरला जाणार नाही. मराठी भाषेचे पूर्ण ज्ञान पाहिजे. वाचता, बोलता, लिहिता येणं आवश्यक. 20 ऑगस्ट ह्याची अंतिम तारीख आहे. अर्ज पाठवण्याचा पत्ता इथे दिलेला आहे. अर्ज पाठवण्याचा पत्ता. ठीक आहे, तर मित्रांनो, ही जाहिरात पूर्णपणे बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच नवनवीन जाहिरात तुमच्यासाठी आणत राहू. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.